महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
donald trump यांनी अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आणि पहिला निर्णय घेतला तो बर्थ राईट सिटीजनशिप अर्थात जन्मता मिळणारं नागरिकत्व रद्द करण्याचा. या संदर्भातल्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्सवर त्यांनी सही केल्याची माहिती समोर आलेली आहे. जन्मता मिळणारं नागरिकत्व असं सत्तेवर येताच बदलण्याचा हा निर्णय कुणासाठी त्रासदायक ठरणार? असा निर्णय घेण्याचा अधिकार राष्ट्राध्यक्ष म्हणून ट्रम्प यांना आहे का? अमेरिकेत मोठ्या संख्येने असणाऱ्या भारतीयांवर याचा काय परिणाम होणार? चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. donald trump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले आणि त्यांनी अध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर पहिला धक्का दिलाच. सध्या अमेरिकेत जन्मसिद्ध नागरिकत्वाबद्दल म्हणजे बर्थराईट सिटीजनशिपच्या निर्णयावरून राजकीय वातावरण बरंच तापलेलं आहे. भारतीय अमेरिकन खासदारांनी याबाबत नाराजी व्यक्त करत ट्रम्प यांच्या या आदेशाला कडाडून विरोध केलेला आहे. या निर्णयानुसार जन्मसिद्ध नागरिकाबाबत ट्रम्प यांच्या आदेशानुसार कागदोपत्री नसलेल्या स्थलांतरितांच्या मुलांना भविष्यकाळात अमेरिकेचे नागरिकत्व मिळणार नाही. हा आदेश परदेशी विद्यार्थी किंवा पर्यटकांसारख्या कायदेशीर परंतु तात्पुरतं युएस मध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये राहणाऱ्या पालकांच्या मुलांनाही लागू होईल. सोप्या भाषेत सांगायचं तर आदेशात असं म्हटलंय की एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर ज्या मुलांचं पालक अमेरिकन नागरिक नाहीत किंवा कायदेशीर कायमचे रहिवासी नाहीत त्यांना नागरिकत्व मिळणार नाही. खरं तर हे काही धक्कादायक नव्हतं, कारण अमेरिकेतल्या स्थलांतरितांबद्दल ट्रम्प यांनी कधीच आपुलकी दाखवल्याचं उदाहरण नाही. उलट त्यांच्यावर संधी मिळेल तेव्हा ताशेरे ओढण्याचं ट्रम्प यांनी कसलीही कसूर केली नाही. ट्रम्प यांच्या या धक्कादायक आदेशानंतर अनेक अमेरिकन भारतीय खासदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकरणी भारतीय अमेरिकन खासदार रो खन्ना म्हणाले की या आदेशाचा केवळ भारतीय स्थलांतरितांच्या मुलांवरच नाही तर एच वन बी व्हिसावर अमेरिकेत कायदेशीर राहणाऱ्या अनेक लोकांवर याचा वाईट परिणाम होणार आहे. आता एच वन बी व्हिसा म्हणजे नेमकं काय आहे सांगतो. जे परदेशी कामगार अमेरिकेत तांत्रिक किंवा विशेष व्यावसायिक कामासाठी येतात त्यांना एच वन बी व्हिसा दिला जातो आणि दरवर्षी भारतासारख्या देशातून मोठ्या संख्येने लोक त्याचा लाभ घेतात. खन्ना यांनी असंही सांगितलं की ट्रम्प यांच्या आदेशामुळे केवळ बेकायदेशीर स्थलांतरितांच्या मुलांतच नाही तर अमेरिकेत तात्पुरतं राहणाऱ्या कायदेशीर स्थलांतरितांचेही जन्मसिद्ध नागरिकत्व संपुष्टात येऊ शकतं. जन्मसिद्ध नागरिकत्व अर्थात बर्थ राईट सिटीजनशिप म्हणजे नेमकं काय आहे? ट्रम्प यांनी केलेल्या कायद्याआधी अमेरिकेच्या भूमीवर जन्मलेल्या कोणत्याही मुलाला, मग तो कोणत्याही देशाचा असो, जन्मताच अमेरिकन नागरिकत्व मिळण्याचा अधिकार होता. हा अधिकार अमेरिकेच्या राज्यघटनेच्या चौदाव्या दुरुस्ती कायद्यानुसार देण्यात आला होता. गंमत म्हणजे ही घटना दुरुस्ती अठराशे अडुसष्ट साली करण्यात आली होती. या कार्यकारी आदेशाचे म्हणजेच एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्सचे उल्लंघन झाल्यास त्याला न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकत होते. ट्रम्प प्रशासनाच्या या आदेशाच्या तीस दिवसानंतर अमेरिकेत जन्मलेल्या मुलांना त्यांच्या पालकांच्या देशात राहण्याच्या कायदेशीर अधिकारासाठी जोडूनच त्यांना नागरिकत्व दिलं जाईल.
खरं तर स्थलांतरितांच्या मुलांनाही नागरिकत्व मिळण्यासाठी वॉंग किम आर्क विरुद्ध युनायटेड स्टेट्स हा खटला कारणीभूत ठरला होता. या खटल्यानंतर अमेरिकन सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर स्थलांतरितांच्या मुलांना, मग ते कुठल्याही वंशाचे किंवा देशाचे असोत, त्यांना अमेरिकन नागरिक म्हणून सर्व अधिकार प्राप्त होतात असा हा आदेश अठराशे अठ्ठ्याण्णव सालीच दिला गेला होता. ट्रम्प यांनी केलेला हा नवा कायदा निराधार असून असा कायदा करून ते जन्मसिद्ध अधिकार संपुष्टात आणूच शकत नाहीत असं अमेरिकेतील कायदा तज्ज्ञांचं मत आहे. असा कायदा करण्यासाठी घटनादुरुस्ती करणे गरजेचे असते आणि त्यासाठी हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि सिनेटमध्ये दोन तृतीयांश म्हणजे टू थर्ड इतका पाठिंबा प्रस्तावाच्या बाजूने असणं गरजेचं आहे. इतकंच नाही तर अमेरिकेतल्या एकूण राज्यांपैकी पंच्याहत्तर टक्के राज्यांची या प्रस्तावाला संमती असणं गरजेचं आहे. आता ट्रम्प यांनी हा कायदा केलाच किंवा याला संमती मिळालीच तर त्याचा परिणाम कोणावर होणार? प्यू रिसर्चने प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार अमेरिकेत बेकायदेशीर स्थलांतरितांच्या म्हणजेच अनऑथराइज्ड इमिग्रंट पॅरेंट्सच्या जन्मलेल्या अडीच लाख मुलांवर याचा परिणाम होणार आहे. म्हणजेच दोन हजार बावीस पर्यंत अशी बारा लाख बालकं जन्मसिद्ध नागरिकत्वाच्या अधिकारानुसार अमेरिकेचे नागरिक ठरतात. साहजिकच त्या सर्व मुलांवर या कायद्याचा परिणाम होणार. आता भारतातून अमेरिकेत वेगवेगळ्या कायदेशीर व्हिसावर गेलेल्या भारतीयांची संख्या काही कमी नाही. त्या सर्व पालकांच्या मुलांनाही जन्मतः नागरिकत्व मिळतं. या सर्व भारतीय मुलांना या कायद्याचा फटका बसणार. प्यू रिसर्चच्या माहितीनुसार दोन हजार बावीस मधल्या आकडेवारीप्रमाणे अमेरिकेत चाळीस लाख भारतीय वास्तव्य करतात आणि ही संख्या अमेरिकन लोकसंख्येच्या वीस टक्के इतकी आहे. जर ट्रम्प कायदा करण्यात यशस्वी झाले तर भारतीयांना मिळालेला green card, H one B अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिसाने मिळालेल्या सुविधांना भारतीय नागरिकांना साहजिकच याचा फटका बसेल. अमेरिकेचे नागरिकत्व जर अशा व्हिसावर मिळणार असेल तर जन्मतः नागरिकत्व मिळताना भारतीयांना मोठीच अडचण निर्माण होणार आहे. साहजिकच याचा परिणाम अमेरिकेत नोकरी किंवा शिक्षणासाठी जाणाऱ्या भारतीयांना प्रतिबंध होणार हे निश्चित. अशाच माहिती आणि व्हिडिओसाठी तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र दिनमान. महाराष्ट्र दिनमानचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.